आता लग्न सराई ही जवळ आली आहे, तर खूप महिलांना प्रश्न पडत असतो की लग्नात कसं तयार व्हावं किंवा फंक्शन असेल त्याच्यात कसं तयार व्हावं, कोणते दागदागिने घालावे, कोणती साडी वेअर करावी. तर आज हे सगळे प्रश्न सॉल्व्ह होणार आहेत, तर व्हिडिओला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिली येते ती म्हणजेच पैठणी. आता खूप महिलांना लग्नात पैठणी घालायला खूप आवडत असते आणि नाईंटी नाईन पर्सेंट लोकं हे पैठणी वेअर करू शकतात. जर तुम्हाला छान सिंपलसा लुक करायचा असेल, तुमची पैठणी जर ब्रॉड असेल तर तुम्ही छान असं दागिना घालू शकतात लाँगमध्ये. जर तुम्हाला खूप सिंपल Makeup आवडत असेल तर तुम्ही मोकळे केस सोडून ब्रॉड असे कानातले घालू शकतात. जर तुम्हाला स्लीवलेस ब्लाऊज घालायचं असेल, मॉडेल लुक तयार करायचं असेल तर तुम्ही छान मस्त एक लेअर पुढे घेऊन तुम्ही मागे बन पण बांधू शकतात, छान ब्रॉडमध्ये कानातले घालू शकतात आणि सिंपलसा लुक ठेवू शकतात. जर तुम्हाला छान खणमध्ये ब्लॅकमध्ये जर पैठणी घालावीशी वाटत असेल तर तुम्ही खणाचे दागिने घालू शकतात. जर तुम्हाला कलरफुल पण साडी घालायची असेल त्याच्यावर पण तुम्हाला खणाचे दागिने हे सूट होत असतात. जर तुम्हाला वर्कमध्ये ब्लाऊज असेल तर तुम्ही छान असं सिंपलसी ब्रॉडमध्ये नथ घाला, ही नथ खरंच खूप सुंदर वाटते. आता येते ती साऊथ इंडियन साडी. तुम्हाला ह्या साडीमध्ये खूप ऑप्शन आहेत. तुम्हाला जर जास्त ज्वेलरी घालायला आवडत असेल, सेट घालायला आवडत असतील तर तुम्ही इथे बिंदास असं घालू शकतात. तुम्हाला डायमंडमध्ये आवडत असेल तुम्ही डायमंडमध्ये पण हे सेट घालू शकतात. जर तुमचं ब्लाऊज हे वर्कमध्ये असेल तर त्या वर्कमध्ये तुम्ही दागदागिने घालू शकतात. जर तुम्हाला छान मराठमोळं लुक साऊथ इंडियनमध्ये करायचं असेल तर ते लुक पण तुम्ही तयार करू शकतात. जर ब्रायडल असेल तर तिने छान डायमंडमध्ये कुंदनमध्ये पण ती सेटे घालू शकते. आणि जर तुम्हाला खूप छान नवीन काहीतरी युनिक लुक करायचं असेल तर तुम्ही या पद्धतीचे दागिने देखील घालू शकतात. जर तुम्हाला छान बन घालायचा असेल तर तुम्ही छान महालक्ष्मीचे छान असे आपले जे महाराष्ट्रीयन असे ज्वेलरी आहे ते नक्की वेअर करू शकतात आणि याच्यामुळे तुमचं लुक अगदी हटके दिसू शकतं. नेटची साडी, नेटच्या साडीवर तुम्हाला खूप ऑप्शन आहे. तुम्हाला जर सिंपलसं लुक पाहिजे असेल ते देखील तुम्ही करू शकतात. आणि जर तुम्हाला बन घालायचा असेल किंवा छान ब्रॉडमध्ये कानातले घालायचे असतील, तुम्हाला जर सेट स्किप करायचा असेल तर तुम्ही गळा हा मोकळा पण ठेवू शकतात. जर तुम्हाला अजून छान मॉडल लुक तयार करायचं असेल तर तुम्ही लाँग कानातले घालून केस हे सिंपलसे ठेवू शकतात. जर तुम्हाला चोकर घालायचं असेल तर तुम्ही नेटच्या साडीवर देखील चोकर घालू शकतात. तुम्ही डायमंडचे सेट देखील घालू शकतात. त्यावर तुम्ही हलकासा बन घालू शकतात आणि छान असे जे आपले आता न्यू न्यू छान रोजचे फुलं येत आहेत किंवा अजून काही कलरमध्ये छान फ्लावर येत आहेत ते देखील तुम्ही लावून तुमच्या केसांना एक नवा लुक तयार करू शकता. प्लेन साडी, प्लेन साडीवर तुम्हाला फक्त एक लक्षात ठेवायचं आहे की तुम्ही Makeup नाही पण केला चालणार आहे, बट जे तुमच्या प्लेन साडीचं जे ब्लाऊज आहे ते खूप छान असं डिझाईन करून शिवून घ्या, कारण प्लेन साडी ही फक्त ब्लाउजावर डिपेंड असते. तुमचं जर ब्लाऊज सुंदर असेल तर तुम्ही हलकासा Makeup केला तरी तुम्ही खूप सुंदर असे दिसणार आहात. आणि तुम्हाला प्लेन साडीमध्ये खूप ऑप्शन आहेत आणि याच्यावर तुम्ही ब्रॉड Makeup देखील करू शकतात, ते पण तुमच्या लुकला खूप सूट होणार आहे. ऑर्गेन्झा साडी ही खूप रिच लुक देत असते आणि याच्यावर आपण खूप मॉडल असं दिसत असतो. बट काळजी घ्यायची असते ती फक्त आपण कसा लुक तयार केलेला आहे, आपण कसा मेकओवर केला आहे हे खूप डिपेंड आहे. आणि या साडीवर तुम्ही एकदम छान दिसू शकता. त्यासोबतच तुमच्याकडे कांचीपुरम साडी आहे, याच्यामध्ये पण खूप छान छान डार्क असे कलर येत असतात, त्याच्यामुळे तुम्ही या साड्या देखील घालू शकता. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल. ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.